नोकरी असो वा लग्न, चष्म्याची अडचण आता होऊ देऊ नका.
नंदादीप नेत्रालयात या आणि तुमच्या चष्म्यापासून मिळवा कायमची मुक्ती, कारण आता चष्मा घालवण्याची लासिक शस्त्रक्रिया फक्त बत्तीस हजार नऊशे नव्याण्णव रुपयात.
शिवाय पाच हजार रुपयांपर्यंतचे लासिक स्क्रीनिंग अगदी मोफत.
ऑफर मर्यादित कालावधीसाठी.
तर वाट कसली बघताय? आजच कॉल करा ब्याण्णव दोन हजार एक हजार.
नंदादीप नेत्रालय, न्यू शाहूपुरी, kolhapur.
दृष्टी म्हणजे नंदादीप.
सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीसच्या अनुषंगाने प्रशासक के. मंजूलक्ष्मी यांची आढावा बैठक. महापालिकेच्या सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीससाठी सोमवार सायंकाळपासूनच आचारसंहिता लागू झाली आहे. याच पार्श्वभूमीवर प्रशासक के. मंजूलक्ष्मी यांनी आज महापालिकेतील छत्रपती ताराराणी सभागृहात निवडणूक प्रक्रियेबाबत सविस्तर आढावा बैठक घेतली. बैठकीत सर्व निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी त्यांच्या नियुक्त निवडणूक कार्यालयांची तात्काळ पाहणी करून आवश्यक सुविधा उपलब्ध असल्याची खात्री करावी, तसेच कार्यालयीन कामकाज तात्काळ सुरू करण्याच्या सूचना प्रशासक के. मंजूलक्ष्मी यांनी दिल्या. आवश्यक कर्मचाऱ्यांच्या नियुक्त्या आजच पूर्ण करण्यात येणार असून सर्व अधिकाऱ्यांनी आचारसंहितेचे काटेकोर पालन करावे, असेही त्यांनी यावेळी सांगितले. शहरात एकूण आठशे एक्क्याऐंशी मतदान केंद्रे असून मतदान केंद्रनिहाय मतदार याद्यांची तातडीने तपासणी करण्याचे निर्देश देण्यात आले. तसेच विभागीय कार्यालय व अतिक्रमण विभागामार्फत शहरातील सर्व होर्डिंग्ज, बॅनर व फ्लेक्स काढून टाकण्याचे आदेश प्रशासक के. मंजूलक्ष्मी यांनी दिले. शहरातील सात ठिकाणी निवडणूक कार्यालय स्थापन करण्यात आली असून त्या त्या प्रभागांची संपूर्ण निवडणूक प्रक्रिया या कार्यालयातून राबवली जाणार आहे. उमेदवारांचे नामनिर्देशन, छाननी, निवडणूक साहित्य वाटप तसेच मतदानानंतर मतदान यंत्रे स्वीकारण्याची कार्यवाही याच कार्यालयातून होईल. मतदान जनजागृतीसाठी नियुक्त अधिकारी व कर्मचाऱ्यांनी रांगोळी, विद्यार्थ्यांमधील विविध स्पर्धा, प्रभातफेरी, रेल्वे स्टेशन, बस स्थानके व प्रमुख चौकात जनजागृती उपक्रम राबवावेत. तसेच सायकल व दुचाकी रॅली, फ्लेक्स बोर्ड आणि सोशल मीडियाच्या माध्यमातून व्यापक जनजागृती करण्याच्या सूचनाही देण्यात आल्या. प्रभागांमध्ये होणाऱ्या कोपरा सभा, मोठ्या सभा व रॅलींवर संबंधित निवडणूक कार्यालय व निर्णय अधिकाऱ्यांनी सतत लक्ष ठेवून पथकामार्फत तपासणी करावी. उमेदवारांनी सादर केलेल्या खर्चाच्या विवरणाची तपासणी करावी. तसेच सोशल मीडियावर प्रसारित होणारे संदेश व व्हिडिओ यावर लक्ष ठेवून मतदारांना प्रलोभन देणारे आक्षेपार्ह साहित्य आढळल्यास तात्काळ कारवाई करण्याचे निर्देशही प्रशासकांनी दिले. निवडणूक कार्यालयांमध्ये नागरिकांच्या मदतीसाठी स्वतंत्र दूरध्वनी क्रमांक प्रसिद्ध करण्यात येणार आहेत. उमेदवारांना ना हरकत दाखला देण्यासाठी राजारामपुरी येथील व्ही टी पाटील हॉलमध्ये स्वतंत्र एक खिडकी व्यवस्था सुरू करण्यात येणार असून संबंधित विभागांचे कर्मचारी सी एफ सी मार्फत शुल्क स्वीकारून ना हरकत दाखले प्रदान करतील. या बैठकीला अतिरिक्त आयुक्त रविकांत अडसूळ, शिल्पा दरेकर, निवडणूक निर्णय अधिकारी रुपाली चौगले, सुशील संसारे, संदीप भंडारे, सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी रोहिणी गायगोपाळ, विजय जाधव, उपआयुक्त परितोष कंकाळ, किरणकुमार धनवाडे, सहाय्यक आयुक्त उज्ज्वला शिंदे, स्वाती दुधाने, कृष्णा पाटील, पोलीस उपनिरीक्षक अभिजित इंगळे, मुख्य लेखापरीक्षक कलावती मिसाळ, मुख्य लेखाधिकारी राजश्री पाटील, मुख्य लेखापाल संजय सरनाईक, शहर अभियंता रमेश मस्कर, जल अभियंता हर्षजित घाटगे, नगर सचिव सुनील बिद्रे, उपशहर अभियंता महादेव फुलारी यांच्यासह आदी मान्यवर उपस्थित होते. maza maharashtranews, kolhapur.